व्हिडिओ बनवायचे इंस्टाग्रामवरनं पैसे येतात का? कोलॅब्स कसे येतात, कधी येतात आणि किती पैसे देतात, किंवा कॉन्टेंट क्रिएशन करून कसे पैसे आपण इंस्टाग्रामवरनं कमवू शकतो, आज हे सगळे प्रश्न मी तुमचे क्लिअर करणार आहे. हा आहे पार्ट टू.
सो पहिला आणि तेवढाच महत्त्वाचा प्रश्न की इंस्टाग्राम आपल्याला व्हिडिओ बनवायचे पैसे देतो का? अजिबात नाही. हा खूप मोठा गैरसमज आहे बऱ्याच लोकांचा. पण इंस्टाग्रामवरनं तुम्ही पैसे कमवू शकता, ते म्हणजे कॉन्टेंट क्रिएशन करून.
तर त्यासाठी तुम्हाला तुमचं अकाउंट ओपन करावं लागणार, डेली पोस्ट करत राहावं लागणार, कन्सिस्टन्सी ठेवावं लागणार, तेव्हा कुठे तुम्ही इंस्टाग्रामवरनं पैसे कमवू शकता. पण ते कसं, कोलॅब्स वगैरे कसे मिळणार किंवा कधी मिळणार आणि किती पैसे देणार, त्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे तुम्ही कॉन्टेंट काय निवडताय. थोडक्यात असं निवडा जेणेकरून तुम्हाला त्याचे कोलॅब्स येतील. फॉर एक्झाम्पल, तुम्ही सगळं ब्युटी रिलेटेड दाखवताय, म्हणजे makeup, hair care, skin care, त्यांना डेली व्लॉग हे सगळे असेल तर तुम्हाला नक्कीच त्याचे कोलॅब्स वगैरे येतील. म्हणजेच वेगवेगळे ब्युटी रिलेटेड ब्रँड्स असतात, ते सगळे तुम्हाला रीच आउट करतात एक टाइम नंतर, लगेच लगेच नाही. म्हणजे तुम्हाला छान रीच असेल, तुम्हाला छान व्ह्यूज येत असतील, फॉलोअर्स असतील छान, तर तुम्हाला नक्कीच ते रीच आउट करतात आणि तुमच्यासोबत डील फायनल करतात. आणि त्याचे पैसे किती मिळणार तर ते पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड असतात, म्हणजेच तुमच्या व्लॉग्सवर, व्ह्यूजवर आणि जे काही असेल तुमचं फॉलोअर्स वगैरे त्यावर डिपेंड असतात. प्रकारे तुम्ही आजच तुमचं कंटेंट निवडा, व्हिडिओ स्टार्ट करा बनवायला, कन्सिस्टन्सी ठेवा आणि नक्कीच तुम्ही एक दिवशी सोशल मीडियावरनं पैसे कमवता. तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर नक्कीच सेव्ह करा आणि मला फॉलो करायला विसरू नका. Bye bye.